गिरीश महाजनांचे महिला I A S अधिकाऱ्याशी संबंध, अमित शहांकडे कॉल रेकॉर्ड, एकनाथ खडसेंचा सनसनाटी आरोप. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्यातील राजकीय वैर सर्वश्रुत आहे. दोघेही नेते एकमेकांना एकमेकांवर टीका करण्याची संधीही सोडत नाहीत. आत्ताच एका पत्रकाराच्या व्हायरल क्लिपचा धागा पकडत एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर सनसनाटी आरोप केला आहे. गिरीश महाजन यांचे एका महिला I A S अधिकाऱ्याशी संबंध असल्याचं त्यांनी म्हटलं आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एकनाथ खडसे म्हणाले, गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी आपली प्रकाशित केलेली आहे, त्यात असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजन यांच्या रंगल्या रात्री अशा, यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजन यांचे एका महिला I A S अधिकाऱ्यासोबत संबंध आहे, तिचे नाव मला माहीत आहे पण ते सांगणं उचित होणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. अमित शहा यांच्याकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी चर्चा झाली त्यावेळेस अमित शहा यांनी गिरीश महाजन यांना बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की महिला I A S अधिकाऱ्यांशी तुझे संबंध आहेत. यावेळी महाजनांनी सांगितलं की नाही, माझे अनेकांशी कामानिमित्त संबंध आहेत, कामानिमित्त मी बोलतो. अमित शहा यांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडे आले आहेत, रात्री एक वाजल्यानंतर दिवसभरात शंभर शंभर कॉल तुझे आलेले आहेत, त्यामुळे तू आता काही सांग, पण तुझे सी डी आर खरं बोलतात, रोज बोलण्याचं काय कारण आहे, असे प्रश्न अनिल थत्तेंनी शहांच्या वक्तव्याचा हवाला देऊन उपस्थित केले आणि असं एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे.
गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा. त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला I S अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बसता झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला I S अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. याने सांगितलं होतं की नाही, माझे अनेकांचे संबंध आहे, कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे. तरी त्यांनी अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझं सी डी आर खरा बोलतो, रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहांच्या वक्तव्याचा हे देऊन, हवाला देऊन. मला वाटतं की या संदर्भामध्ये जे सी डी आर आहेत ते दहा वर्षाचे जर गिरीश महाजनांचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे. अशा रंगल्या रात्री, त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जर तथ्य आता बाहेर येईल. मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे. मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना, त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळेस चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना हे विचारेल की असं असं खाली चालू आहे तर नक्की काय आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.